हा? हा झाडाचा पाला हो.
गांजा हो, गांजा हो.
नाही, हा तर झाडाचा पाला हो.
का सांगता? हा. झाडाचा पाला हो. मी तोच तर म्हणलो नाही का?
गांजा हो? कोणाचा हो?
बाजाचा हो. बाजाचा हो.
साला गांजा विकतो.
माझा नव्हे. या गाव आहे. आबा ना माझा बा.
कानून से बदतमीजी, हाँ? झूठ बोलता है। कानून से बदतमीजी, हाँ? कोणाचा? नाही, तुझा तर नाही.
का सांगता?
हा.
मग तुमचा हो.
कोणाचा?
माझा हो.
तुझा आहे ना? हा? साला गांजा विकता, दारू विकता. उचला, आपापला सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला. अबे, 10-10 वर्षाची जेल ठोकेन तुमच्यावर. तेव्हाच, तेव्हाच साल्याहो तुम्ही वर्गाला याल. चला.
आधी आम्ही गरीब माणसं आहोत ना जी.
साल्यानो, तुम्ही दारू विकणारे कधीपासून गरीब झाला बे?
कालपासून. समजदारीची गोष्ट आहे नाही का?
का?
समजदारीची गोष्ट आहे, थोडंसं माफ करून टाकावा.
तुम्हाला माफ करू?
मग ते माफ करून टाकावं एक
एक चुटकी सिंदूर की कीमत. तुम काय त्यांना करो का बापू?
माझे काय गोष्ट बरोबर आहे. एक वेळ माफ करून टाका.
तुम्हाला एक वेळ माफ करू असं तुम्हाला वाटतं?
हो.
ठीक आहे, मी तुम्हाला एक वेळ माफ करतो.
हा.
पण तुम्हाला हे सर्व कामं सोडून मी सांगेन ते करावं लागेल. मंजूर?
तुमच्या बापाचा नोकर आहोत.
का म्हणत होतास? हा? का म्हणत होतास? हा? अबे, तुम्ही असे वर्गाला येणार नाही. चला, पोलीस स्टेशनला चला. तिथे गेल्यानंतर तुमच्या ढुंगणावर जर बाजीराव बसले ना, अबे, तेव्हाच तुम्ही वर्गाला याल.
ए माया डगर बाबा, ये तो माफ कर देना. हा, अरे ती डगर बाबा. समजदारीची गोष्ट आहे नाही का? समजदारीची गोष्ट आहे. एकन माफ करून टाक, असतो. ते बी एवढं खूप लोक ते कमी मारणार.
हा.
एकन नाही का?
एक वेळ माफ करू.
हो, आता नाही बोलू मी जास्त, हो. नाही बोलू मी, नाही बोलायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी तुम्हाला एक चान्स देतो, पण तुम्हाला हे सगळं काम सोडून पोलीस मित्र म्हणून काम करावं लागेल. मंजूर? मंजूर? अबे मंजूर? Yes, sir. इकडे या. हे बघा, आजपासून तुम्ही दोघेही पोलीस मित्र. काय? हा, म्हणजे तुम्ही पोलीस मित्र म्हणजे तुम्ही पोलिसांचे मित्र. जसे तुम्ही पोलिसांचे मित्र, तसेच पोलीस पण आजपासून तुमचे मित्र. आता आजपासून आणि आतापासून मी तुम्हाला मारणार नाही.
काय सांगता?
हा.
कधीच नाही मारणार?
कधीच नाही मारणार.
मला एक नाही का थोडासा विचारायचं आहे.
हा, विचार, विचार.
हा कांडू कहाच्या केल्याची?
तो समोरचं झाड दिसत आहे?
आंब्याच्या हो.
अरे, त्याच्या समोरचा.
हा, बेहड्याच्या हो.
बेहड्याचा नाही. हा, त्या बेहड्याच्या झाडाच्याही समोरचा.
तिथं का नाही?
अबे! दिसला तो झाड, दिसला? दिसला? तो समोरचा झाड दिसला?
हा? मला 36 कोटी देव दिसले.
36 कोटी देव दिसले ना? आता 72 कोटी देव कुठे राहतात ते तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कळेल. चला, उचल. हे सर्व सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला.
आधी एक वेळा बाप रे. ए माया बाबा.